नमस्कार, मी Shilpa More, प्रभात किचन मध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ट्रायप्लायची युनिक अशी भांडी. तर चला, आता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. ट्रायप्लाय मध्ये बघू शकता, विदाऊट हँडल कढई आहे, बाहेरून स्टील आहे आणि ह्याला पूर्ण तीन लेअर मध्ये येणार आहे कोटिंग. स्टील, अल्युमिनियम आणि स्टील हे बनलेलं आहे तुम्हाला ट्रायप्लाय. ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज भेटून जातील, भरपूर सारे साईज आहे त्याच्यामध्ये. त्याचप्रमाणे आता पुढे बघणार आहोत आपण. हे बघू शकता, ह्याच्यात तुम्ही बिर्याणी बनवू शकता वगैरे नाही का. बिर्याणी पॉट आहे हा पण ट्रायप्लायचा आहे, वजनाला हेवी आहे आणि दोन हँडलवाला आहे, मस्तपैकी खूप सुंदर. प्लस हा पण एक बघू शकता, ह्याला लीड दिलेली आहे. प्लस तुम्हाला आहे ना इथे झाकण पण दिलेलं आहे. बिर्याणी बनवताना तुम्ही एक झाकण पण बनवू शकता आणि वर असं लीड पण ठेवू शकता. मस्तपैकी असं खूप सुंदर असं आहे. त्याचप्रमाणे इथे पण बघू शकता कढई, मस्तपैकी याच्यात भाजी बनवा. मस्तपैकी कमी तेलात होणारे पदार्थ सगळे ट्रायप्लाय मध्ये बनतात मैत्रिणींनो. आणि ह्याच्यामुळे आपल्याला होणारे आजार पण त्रास आहे. आपण जास्त ऑइल वापरतो जेवणामध्ये, त्यामुळे आपल्या शरीराला हानिकारक असतात. ट्रायप्लायची भांडी खूप बेस्ट भांडी आहेत सध्या मार्केटमध्ये मैत्रिणींनो. ह्याच्यामध्ये कमी ऑइल लागतं आणि तीन लेअरचं कोटिंग असतं ह्याला पूर्णपणे. स्टील, अल्युमिनियम आणि स्टील असं लेअरचं कोटिंग पासून बनलेलं ट्रायप्लाय आहे. बघू शकता, हा एक आहे मस्तपैकी असं खूप छान वाटतं. आणि ट्रायप्लायची भांडी ना युनिक युनिक आहे त्यांच्याकडे. आता आपण पुढे वळणार आहोत, इकडे येणार आहोत, इथे बघणार आहोत अप्पे पात्र. आतापर्यंत आपण सगळी भांडी बघितली, आता अप्पे पात्र पण आलेलं आहे. बघू शकता, बाहेरून स्टीलचं दिलेलं आहे आणि आतमध्ये सिरॅमिकचं कोटिंग देऊन बघू शकता ट्रायप्लायचं असं हे दिलेलं आहे अप्पे पात्र. हे 12चं आहे अप्पे पात्र. ह्याला वर लीड पण दिलेली आहे, त्यामुळे मस्तपैकी असं गिफ्टिंग पर्पज साठी पण छान आहे एकदम. त्याचप्रमाणे इथे बघणार आहोत आपण चहाचं भांड. आता चहामध्ये आपण स्टीलमध्ये जास्त करून बघितलेली, आता आपण घेऊन आलेलो आहोत ट्रायप्लायची भांडी. ट्रायप्लाय मध्ये आता चहाचं भांड किती छान वाटतं आणि ह्याच्यामध्ये पण तीन लेअरच आहे. खूप सुंदर कुकर आहे. आता महिला बाहेर बसतात, कुकरच्या शिट्या किती झाल्या कोणालाही काही कळत नाही, त्यामुळे आता आम्ही कुकर घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता 0 0 1 2 3 4 5 6 किती शिट्या करायच्या तुम्हाला त्या शिट्ट्या तुम्ही बघू शकता जरी विसरलात तरी. तर हा पण देखील बघू शकता ट्रायप्लायचा कुकर हा. ह्याच्यात पण तुम्हाला 1.5 लिटर पासून ते 5 लिटर पर्यंत साईज आहे. आता हे एक बघू शकता, आता एका हाताने, आता दोन हाताने नाही जमत, एका हाताने करून तुम्ही बघा. हे अप उघडलं, हे बघू शकता, हा एक कुकर आहे मस्तपैकी. ह्याच्यात तुम्ही भाजी बनवा, डाळ बनवा, मस्तपैकी खूप सुंदर असं काही नाही, रस्स्याची भाजी पण छान होईल ह्याच्यात. हा एक बघू शकता, किती छान वाटतं. कुकरचे नवनवीन वेगवेगळे अँटिक प्रकार आहे. ह्यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे आता, तर प्रभात किचन मध्ये यायचं आहे कल्याणला. कल्याणला प्रभात किचन आहे मैत्रिणी. स्क्रीनवर नंबर देत आहे, त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या हक्काच्या प्रभात किचनला तुम्ही व्हिजिट करायला विसरू नका. बाय.